Welcome to my channel. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत एक अशी वनस्पती जी आपल्याला म्हणजे आपल्याशी जास्त बोलत नाही, खूप काही पण खूप काही सांगून जाते. एकदम ना गर्दी ना गोंगाट ना प्रसिद्धी मागत नाही, तरी ती एकदम घरात शांती पसरवत असते. आणि ही ना फक्त झाड आहे, तर ही एक शांत लिली आहे. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये जेथे माणसाला श्वास घ्यायला वेळ नाही, तेथे एक झाड आपल्याला थांबायला शिकवतं, शांत राहायला शिकवतं आणि जगायला शिकवते. चला तर मग बघूया ती शांत. पण मित्रांनो, शांत लिली घरात ठेवणं खूपच शुभ असतं. तर तुम्हाला वाटेल कुठे ठेवायची ही शांत लिली, तर बैठक खोलीत तुम्ही ठेवू शकता, नंतर शयनकक्षेत पण ठेवू शकता, ऑफिस टेबलमध्ये ठेवू शकता, देवघराजवळ तुम्ही ठेवू शकता. तिला एकदम डायरेक्ट उन्हात ठेवू नका, एकदम सौम्य प्रकाश तिला चालतो. आठवड्यात दोन ते तीन वेळा तुम्ही पाणी तिला टाकू शकता. जसं नात्यांना अतिशय अपेक्षा नको, तसंच झाडांना सुद्धा अति पाणी सुद्धा नको आहेत. म्हणजे कोणतीही गोष्ट आपल्याला ओव्हरलोड झाले, बघा आपल्याला एखादी गोष्ट खूप आवडते, समजा मी भजे बनवले, मला खूप आवडते, मी प्रमाण सोडून ते सेवन केलं तर मला नक्कीच पोटाचा त्रास होईल आणि मला त्रास होईल. तसंच झाडांना सुद्धा कोणतीही गोष्ट आपल्या जीवनात अतिरेक, ती कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो, म्हणून झाडांना सुद्धा शक्य तेवढंच पाणी पण आपण द्यायला पाहिजे. शांत लिली म्हणजे फक्त झाड नाही, पांढरं फूल, पवित्रता, त्याच्या मागचा अर्थ समजून घ्या. पांढरं फूल म्हणजे पवित्रता. आणि ही लिलीचं जे पांढरं फूल आहे त्या फुलाचं जो अर्थ आहे पवित्रता, संयम, क्षमा आणि नवा प्रारंभ. बघा त्या फुलामध्ये सुद्धा किती गुण आहेत आणि आपल्याला खूप काही शिकून जातं. ही वनस्पती एकदम आनंददायी वनस्पती आहे, मोटिवेशनल आहे. म्हणूनच दुःखानंतर आजारपणातून सावरताना जेव्हा नवीन घरात शांत, खूपच सुंदर असते मित्रांनो, ही खूपच छान. म्हणून हे पांढरी लिली, व्हाईट लिली कोणीतरी गिफ्ट देतात. जेव्हा आपल्याला एखाद्या वेळेस आपल्याला बरं नसेल तर आपल्याला बरं वाटायला लागले आणि कोणी भेटायला येतं तर आपल्याला ती गिफ्ट पण आप देतात, कारण आपल्या जीवनात शांती यावं म्हणून. आपण जेव्हा आजारपणातून सावरतो तेव्हा किंवा नवीन घरात जातो तेव्हा सुद्धा कोणी आपल्याला गिफ्ट म्हणून देत असतात, कारण ती म्हणते सगळं ठीक होईल. बघा सगळं ठीक होईल, तुम्ही फक्त स्वतःची काळजी घ्या. मित्रांनो, शांत लिली कधीही मोठ्या आवाजात आपलं अस्तित्व दाखवत नाही. बघा किती नम्रपणा आहे, पण ती आपलं काम प्रामाणिकपणे करत असते. ती असं दाखवत नाही की माझ्यामुळे तुम्हाला असं फरक पडतो तसं. ती आपलं काम करत असते. ती हळूहळू हवा शुद्ध करण्याचं काम, वातावरण चांगलं ठेवण्याचं काम करत असते. ती आपलं काम प्रामाणिक करते. आयुष्यही तसंच असतं, म्हणजे आपलं आयुष्यसुद्धा तसंच असतं. ओरडणारे नाही, शांतपणे कष्ट करणारे शेवटी फुलतात. उशीर झाला तरी चालेल, पण मुळं मजबूत असावीत. बघा, म्हणजे उशीर झाला तरी चालेल, पण आपलं आयुष्य हे मजबूत असावं. म्हणजे आपलं जीवन हे एकदम भावपूर्ण, आनंददायी, तंदुरुस्त. शांत उभी आहे लिली एका कोपऱ्यात. बघा, शांत लिली आहे उभी एका कोपऱ्यात, पण घर बदलते तिच्या अस्तित्वात. पण घर बदलते तिच्या अस्तित्वात. जशी ती तसा तू तूही हो मित्रा, जशी ती तसा तूही हो मित्रा. गोंगाट नको पण परिणाम हवाच, गोंगाट नको पण परिणाम हवाच. मित्रांनो, आज एक झाड पाहिलं, पण खरं सांगायचं तर आज आपण स्वतःकडे पाहिलं. तर मित्रांनो, आज आपण एक मोटिवेशनल अशी वनस्पती, म्हणजे आपल्याला एकदम प्रेरणा देणाऱ्या अशा वनस्पतीबद्दल माहिती पाहिली, ती म्हणजे शांत लिली. आणि खरं सांगायचं तर आपण शांत लिलीला नाही पाहिलं तर आपण स्वतःलाच आपण पाहिलं. जर घरात शांती हवी असेल तर नक्कीच एक शांत लिलीचं झाड लावा. ते एक आपलं निसर्गाचं पण समतोल राखला जातो आणि आपल्याला घरात पण वातावरण चांगलं होतं. आणि आपल्या आयुष्यात शांती हवी असेल तर थोडं आपण सर्वांनी शांत लिलीसारखं राहायला शिका. मित्रांनो, तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती आवडली की नाही ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि पुन्हा भेटू आपण असेच एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओमध्ये वनस्पतीबद्दल माहिती घेऊन. तोपर्यंत बाय बाय.